मागील दहा वर्षात देशातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मात्र कृषी मंत्री असताना शरद पवारांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विश्वासघातच केला होता, असा आरोप माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केला. सांगलीमध्ये सदाभाऊ खोत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. शेतकऱ्यांचे खळे लुटणारे शरद पवार हे लुटारू आहेत. ऊसाची कांडी भंगाराच्या भावात घेऊन शरद पवार यांनी शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं होतं, अशी टीका करून सदाभाऊ खोत पुढे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या बाबत ऐतिहासिक निर्णय घेतले आहेत. पूर्वी पेट्रोल डिझेलमध्ये इथेनॉल फक्त एक पॉईंट त्रेपन्न टक्के मिक्स केलं जात होतं. मात्र मोदींच्या निर्णयानंतर इथेनॉल मिक्स करण्याचे प्रमाण पंधरा टक्केपर्यंत नेलं आहे. पुढील वर्षी शेतकऱ्यांना चार हजारपर्यंत उसाला भाव मिळू शकणार आहे, असंही सदाभाऊ खोत यांनी यावेळी सांगितलं.
दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या काळामध्ये देशातील आणि राज्यातील ऊस उत्पादकाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून अनेक ऐतिहासिक आणि महत्त्वाचे निर्णय निश्चितपणानं मोदी सरकारनं घेतलेले आहेत. शरद पवार केंद्रामध्ये दहा वर्षापेक्षा जास्त काळ कृषी मंत्री होते, परंतु त्यांनी शेतकऱ्यांचं खळं लुटण्याचं काम केलं आणि महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं विश्वासघात कुणी केला असेल तर तो शरद पवार यांनी केलेला आहे. त्यांच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर पेट्रोल आणि डिझेलमध्ये इथेनॉल मिश्रितचं प्रमाण एक पॉईंट त्रेपन्न टक्के होतं, पण मोदी सरकारच्या कालखंडामध्ये डिझेल आणि पेट्रोलमध्ये इथेनॉलचं प्रमाण हे बारा टक्के आहे आणि दोन वर्षामध्ये ते वीस टक्क्यापर्यंत जाणार आहे. शरद पवारांच्या कालखंडामध्ये पस्तीस ते अडतीस लाख लिटरच इथेनॉलची निर्मिती होती, परंतु मोदी सरकारच्या काळामध्ये तीनशे ऐंशी कोटी लिटरपेक्षा जास्त इथेनॉल आज डिझेल आणि पेट्रोलमध्ये मिश्रित होत आहे आणि आतापर्यंत जवळजवळ साखर उद्योगाला एकवीस हजार कोटी रुपये मिळालेले आहेत. भविष्य काळामध्ये ही रक्कम पन्नास हजार कोटीपेक्षा जास्त ऊस उत्पादक शेतकऱ्याला मिळेल आणि त्यातून निश्चितपणानं राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आणि म्हणून मोदी सरकारच्या काळामध्ये जैव इंधन मिसळणं हे सुद्धा सक्तीचं करण्यात आलेलं आहे की जेणेकरून देशातील शेतकऱ्याला वेगवेगळ्या पिकाच्या माध्यमातून त्याला दोन पैसे कसे मिळतील या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं मोदी सरकारच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विचार करण्यात आला. साखरेची निर्धारित किंमत एकतीस रुपयेवरून निवडणुका झाल्यानंतर लगेच त्या पस्तीस रुपये पर्यंत करण्याची सुद्धा सुतोवाचा मोदींनी केलेली आहे. ज्या दिवशी साखरेची किंमत प्रति किलो निर्धारित पस्तीस रुपये होईल, पुढच्या वर्षी ऊस उत्पादक शेतकऱ्याला आड अडतीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल ऊसाला भाव मिळणार आहे. म्हणजे पवार हे स्वतःला शेतकरी नेते म्हणून घेत होते, परंतु ते शेतकऱ्यांचे नेते नव्हते, तर शेतकऱ्यांचे खळे लुटणारे लुटारू होते, हे आता यातून स्पष्ट झालेलं आहे.
तुम्ही आकडेवारी सांगितली भाऊ.
त्यापैकी पणानं राज्यामध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये यश संपादन होईल. मला खात्री आहे की आम्ही गेल्या वेळी जेवढ्या जागा मिळवल्या यावेळी सुद्धा आम्ही सर्वसाधारणपणे त्रेचाळीसपेक्षा जास्त जागा मिळवू, कारण जनतेच्या मनामध्ये या देशाला अखंड ठेवणारं नेतृत्व आणि या देशाला प्रगतीपथावर घेऊन जाणारं नेतृत्व हे फक्त नरेंद्र मोदी आहे, ही भावना आज संपूर्ण जनतेच्या मनामध्ये आहे.
सांगली आणि हातकणंगलेमध्ये काय फरक आहे, तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणानं चांगल्या मोठ्या फरकानं आम्ही सांगली लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ आम्ही त्या ठिकाणी निर्णायक असा विजय मिळवू, कारण सर्व लोक दोन्ही उमेदवाराच्यासाठी गावगाड्यातले शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, आलोतेदार कामाला लागलेला आहे.
महाआघाडी विरुद्ध महा महायुती अशी निवडणूक राज्यात जरी असली तर सांगलीमध्ये महाआघाडीमध्येच मतभेद दिसतात आणि आता तर स्टेजवरच एकमेकांच्या विरुद्ध टीका टिप्पणी सुरू झालेली आहे.
कारण महाआघाडीचा जर एकंदरीत सांगलीतला गोंधळ बघितला तर खऱ्या अर्थानं एका बाजूला ही उमेदवारी उबाठाला गेलेली आहे, दुसऱ्या बाजूला त्यांच्यातूनच बंडखोरी झालेली आहे. त्यामुळं भाजप आणि शिवसेना, राष्ट्रवादी किंवा महायुतीचे आमचे जे घटक पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, रयत क्रांती संघटना असेल, रासप असेल, आम्ही एकसंघपणानं आमचा उमेदवार हा महायुतीचा भारतीय जनता पक्षाचे संजय काका उभा आहेत. आमच्या मतामध्ये कुठेही विभागणी होणार नाही. गेल्या वेळी जेवढी मतं पडली ती शंभर टक्के मतं यावेळी आम्हाला राहतील. फास्ट जाऊ.
हां, एक मिनिट. शेतकऱ्यांचा विश्वासघात शरद पवार यांनी केलेला आहे या संदर्भात.
ऊस उत्पादकांना या देशातल्या आणि महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते मोदी सरकारच्या काळामध्ये मोदींनी केलेलं आहे.
एकंदरीत स्वतःला शेतकऱ्याचा नेता म्हणून बिरोदरी लावून मिरव मिरवणारे शरद पवार यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ऊसाची कांडी ही सोन्याच्या भावात न्यायच्या ऐवजी भंगाराच्या भावामध्ये शेतकऱ्याकडून घेतली आणि शेतकऱ्याला देशोधडीला लागलं. अकरा वर्षापेक्षा जास्त ते रा देशामध्ये कृषीमंत्री असताना, राज्यामध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा इथेनॉल मिश्रितचा निर्णय मात्र त्यांच्या काळामध्ये घेतला गेला नाही. मोदी सरकार सत्तेवरती आल्यानंतर इथेनॉल मिश्रित डिझेल पेट्रोलचा निर्णय घेतला आणि तो बारा टक्क्यापर्यंत घेऊन गेले. पवारांच्या काळामध्ये इथेनॉलचं मिश्रणचं प्रमाण हे फक्त दीड टक्का होतं आणि त्यांच्या काळामध्ये सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर पस्तीस ते अडतीस लाख लिटरपर्यंतच इथेनॉलचं मिश्रण व्हायचं पेट्रोलियममध्ये, परंतु मोदींच्या काळामध्ये ते प्रमाण तीनशे ऐंशी कोटी लिटरवरती गेलं आणि त्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्याला पंचवीस हजार कोटी रुपये मिळालं. भविष्य काळामध्ये दोन वर्षामध्ये वीस टक्क्यापर्यंत इथेनॉल मिश्रित करण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतलेला आहे आणि त्यामुळं देशातल्या शेतकऱ्याला त्या माध्यमातून जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपये मिळू शकतात. आणि जैव इंधन हे मध्ये सुद्धा मग गहू असेल सडलेला, स्टार्च असेल, <clears throat> bit असेल, मक्का असेल, ऊसापासून डायरेक्ट ज्यूस, म्हणजे हे सुद्धा मिश्रित करण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय मोदी सरकारने जो घेतला तो आता येणाऱ्या हंगामामध्ये साखरेची आधारभूत किंमत एकतीस रुपये होती, ती आता पस्तीस रुपये केली जाणार आहे. आणि साखरेची किंमत फिक्स पस्तीस रुपये झाल्यामुळं राज्यातल्या देशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला प्रति टन चार हजार रुपये भाव मिळणार आहे. आता आंदोलन करायची गरज भासणार नाही. आणि म्हणून मोदी सर मोदींना कळलं की राबणाऱ्या गावगाड्यातल्या शेतकऱ्याची मागणी काय आहे, पण ही मागणी जे स्वतःला शेतकऱ्याचे नेते म्हणवतात त्यांना मात्र निश्चितपणानं शरद पवारांना कळू शकली नाही. आणि म्हणून राज्यातला ऊस उत्पादक शेतकरी हा निश्चितपणानं मोदी सरकारच्या पाठीशी भक्कमपणानं उभा राहील.